कशेळे खांडस या रस्त्याची पुरती दुरावस्था झाल्याने शासनाने रस्त्याच्या कामाचे खडीकरण आणि डांबरीकरणाचे काम हाती घेतले असून यासाठी दोन कोटींचा निधी देखील मंजूर करण्यात आला होता. मात्र खडीकरण होत असताना नांदगाव फाट्याच्या अलीकडील भाग अनेक ठिकाणी उखडला आहे, तर या डांबराचे प्रमाण कमी असल्याने रस्त्याचा दर्जा निकृष्ट झाल्याचे चित्र आहे. त्यामुळे हा रस्ता पावसाळ्यात पुन्हा एकदा वाहून जाईल अशी भीती नागरिकांकडून व्यक्त केली जाते. दरम्यान ठेकेदाराकडून करण्यात येणाऱ्या निकृष्ट कामामुळे शासनाच्या कोटी रुपयांचा चुरडा होत असल्याने ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी पुढे येत असून निकृष्ट कामामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग ठेकेदारावर कारवाई करणार का की त्याला पाठीशी घालणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अनेक वर्षातून आमच्या आदिवासी भागात रस्त्यांसाठी शासनाकडून निधी दिला गेला, मात्र ठेकेदारांच्या निकृष्ट कामांमुळे रस्ते लवकर खराब होत असून यापुढे निकृष्ट काम सहन केले जाणार नाही अशी प्रतिक्रिया कर्जत तालुका अध्यक्ष आदिवासी संघटना भरत शीत यांच्याकडून पत्रकारांकडे व्यक्त करण्यात आली आहे. तर रस्त्याच्या दर्जाबाबत स्वतः जागेवर जाऊन पाहणी करणार असल्याचे सार्वजनिक बांधकाम उपविभाग कर्जत उपअभियंता संजीव वानखडे यांच्याकडून सांगण्यात आले.